वंदे मातरम, जय महाराष्ट्र. प्रथमतः मी यूट्यूबचे धन्यवाद करतो, कारण की त्यांनी आम्हाला इतक्या मोठ्या प्लॅटफॉर्मवरती पोचवलेले आहे. त्याचबरोबर माझे फॅन यांचे पण मी धन्यवाद करतो, त्यांनी आम्हाला भरपूर सपोर्ट केला त्यांचे आणि पुन्हा धन्यवाद. मित्रांनो, आज या जगात जसे काही ज्या ज्या लोकांनी इतिहास घडवले आहे त्या त्या लोकांना जनतेने वेड्यात काढलेले आहे आणि जे वेडे हे तेच इतिहास घडवतात हे सगळ्यांना माहिती आहे. आणि आज आपण तो इतिहास वाचतो, पाहतो, मुलांना शिकवतो. मित्रांनो, तसेच काही आमचे हितचिंतक मित्र आहेत, आम्हाला म्हणतात आता या वयामध्ये काय यूट्यूबवर व्हिडिओ बनवतात. अरे, तो एक छंद आहे, आनंदी लोकांना खुश ठेवणे, हसवणे, खेळवणे, हे कॉमेडी जोक्स असे व्हिडिओ बनवतो आणि जनतेचा आम्ही मन करमणूक करतो. याच्यात कुठले काही स्वार्थ नाही, पण आपण स्वतः आनंदी राहायचं, जनतेलाही आनंदी ठेवायचं. तरी देखील काही हितचिंतक खूपच जळतात आणि खूपच त्यांना प्रॉब्लेम होतो. तर मी त्यांना सांगू इच्छितो की आम्ही देखील हा एक मोठा इतिहास घडवणार आहेत आणि मग तुम्हाला ते आठवेल की यांनी काहीतरी केलेलं आहे. मित्रांनो, आपण म्हण आहे जलो मगर दीप समान, दुसऱ्याला कधी कोणी काही कमी समजू नये, हे माझं म्हणणं आहे. आणि तुम्हाला नाही काही करायचं आहे नका सपोर्ट करू, परंतु काड्या करू नका, बस एवढंच मी म्हणतो की बाकीचे माझे हे चिंतक चांगले आहेत, 99% चांगले आहे, एखादा पर्सेंट असतो खराब कुठं पण. आपण म्हणतो कांदे भरपूर असतात, त्याच्यात एखादा कांदा सडका असतो, तो कांदा उचलून आपण बाजूला टाकून द्यायचा. शेवटी माझे यूट्यूबला आणि माझे यूट्यूब फॅन यांना मी धन्यवाद.